नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मऊ लुसलुशीत पुरणपोळी कशी बनवायची ते पाहणार आहोत. कोणताही सण असो किंवा घरामध्ये शुभकार्य असो, पूजा असो, तर त्यासाठी घरामध्ये पुरणपोळी ही बनतेच आणि प्रत्येकाला आवडेल अशी ही पुरणपोळीची रेसिपी आहे. जे कोणी नवीन शिकत असेल पुरणपोळी बनवण्यासाठी तर त्यांना एकदम सोप्या पद्धतीने मी बनवून दाखवलेली आहे आणि प्रत्येकाला जमेल अशी ही पुरणपोळीची रेसिपी आहे. तसं जर पाहायला गेलं तर पुरणपोळी जर एकदा आपल्याला कणिक कशी भिजवायची, पुरण कसं बनवायचं हे जर लक्षात आलं तर प्रत्येकाला सहजरित्या जमेल अशी ही पुरणपोळीची रेसिपी आहे. साध्या सोप्या आणि छोट्या छोट्या टिप्स जर फॉलो केल्या तर प्रत्येकाला पुरणपोळी सहजरित्या जमेल. चला तर आपण पाहूया की कशा बनवायचे. तुम्ही इथे पाहू शकता एकदम मऊ लुसलुशीत आणि भरपूर पुरण ब-, घालून आपण ह्या पुरणपोळ्या बनवायच्या आहेत. तुम्ही इथे पाहू शकता पुरणपोळी आपली काटोकाट टम्म अशी फुगलेली आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. पुरण बनवण्यासाठी हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे. मी इथे एक मोठी वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. माझ्याकडे ही घरच्या हरभऱ्यापासून बनवलेली डाळ आहे, त्यामुळे थोडीशी पांढरी तुम्हाला दिसत असेल. तुम्ही जर, म, पुरण बनवत असताना हळद जर वापरत असाल तर त्यामध्ये थोडीशी हळद घालू शकता. ही डाळ आपल्याला दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायची आहे. डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. यामध्ये आता आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी साधारणतः दोन वाट्या पाणी घालायचं आहे. एक, एक वाटी जर डाळ असेल तर शिजवण्यासाठी दोन वाट्या पाणी पुरेसं आहे. कधी कधी काय होतं, डाळ कुकरमध्ये शिजवत असताना उतू जाऊ नये किंवा डाळ चांगली शिजावी म्हणून त्यामध्ये दोन चमचे तेल घालायचं आहे. तुम्ही कुकरमध्ये शिजवू शकता किंवा पातेल्यात जर शिजवायचे असेल तर त्या पद्धतीने शिजवू शकता, परंतु घाई गडबडीत जर बनवायचे असेल तर कुकरमध्ये मी डाळ शिजवते. दोन मोठ्या वाट्या गव्हाचे पीठ चाळून घेतलेले आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर सर्व एकत्रित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. पीठ भिजवून घेत असताना जास्त घट्टसरही पीठ आपल्याला भिजवायचं नाही, थोडंसं सैलसरच भिजवून घ्यायचं आहे. चपातीसाठी आपल्याला जशी कणिक हवी आहे त्या पद्धतीतच आपल्याला भिजवून घ्यायचं आहे, परंतु पुरणपोळीसाठी थोडंसं सैलसर भिजवून घ्यायचं. फक्त मी हे पीठ भिजवून पंधरा ते वीस मिनिटांसाठी झाकून ठेवणार आहे. पुरणपोळीसाठी लागणारं कणिक आपली तयार आहे. आपल्याला हे पंधरा वीस मिनिटांसाठी झाकून ठेवायचे आहे. कुकरच्या चार शिट्ट्या झाल्यानंतर गॅस बंद केलेला आहे. तोपर्यंत मी इथे गूळ छान असा कि-, चिरून घेतलेला आहे. कणिक भिजवून पंधरा ते वीस मिनिटं झालेली आहेत. आपल्याला थोडीशी ती मर्दून घ्यायची आहे, म्हणजे थोडंसं तेल लावून कणिक सैलसर करून घ्यायची आहे.
कणिक जेवढी तुम्ही छान अशी मळून घ्याल तेवढी तुमची पोळी मऊ लुसलुशीत बनते. त्यामुळे इथे थोडंसं ना एक पाच मिनिटासाठी कणिक छान अशी आपल्याला मळून घ्यायची आहे. तुम्हाला जर घट्टसर वाटत असेल तर थोडासा पाण्याचा हात घेऊन कणिक थोडीशी मर्दून घ्यायची आहे. मी थोडासा तेलाचा हात घेतलेला आहे आणि थोड्या वेळासाठी छान अशी मऊ करून घेतलेली आहे. पुरणपोळीसाठी लागणारी कणिक आपली तयार आहे. कणिक पाच मिनिटासाठी झाकून ठेवायचे आहे. आपल्याला पुरण बनवून घ्यायचं आहे. कुकरमध्ये डाळ अशी छान शिजलेली आहे. कुकर थंड झालेला आहे. तुम्ही ते पाहू शकता. तुम्ही ते पाहू शकता कुकरमधली डाळ छान अशी शिजलेली आहे. यातील आपण पाणी काढून घेऊया. पाणी म्हणजेच आपण हे येळवणी म्हणतो आणि येळवण्याची आमटी ज्यावेळी करतो त्यावेळी हे पाणी आपण वापरतो. डाळीतील सर्व पाणी काढून घ्यायचं आहे. डाळ चाळणीमध्ये काढल्यानंतर त्यामधील पाणी सर्व निघून गेलेलं आहे. आता आपल्याला त्यामध्ये गूळ मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही हे पुरण बनवत असताना थोडीशी वेलची पूड आणि सुंठ पावडर घालू शकता. माझ्याकडे सुंठ पावडर नव्हती म्हणून मी त्यामध्ये थोडीशी वेलची पूड घातलेली आहे. त्यामध्ये थोडीशी वेलची पूड घातल्यानंतर हे आपल्याला पुरण एखाद्या जाडबुडाच्या कढईमध्ये किंवा मोठं पातेलं असेल तर त्यामध्ये गरम करून घ्यायचं आहे. मी ते कुकरमध्येच गरम करून घेत आहे. गूळ घातल्यामुळं थोडंसं पाणी गुळाला सुटेल आणि ते पुरण कोरडं होईपर्यंत आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. हे पुरण छान असं कोरडं होण्यासाठी साधारणतः तीन ते चार मिनटं लागतात. तुम्ही ते पाहू शकता छान असं कोरडं झालेलं आहे. आता आपण हे पुरण वाटून घेऊया. आपल्याला आमटी बनवून घ्यायची आहे. पुरण एका जाळीमध्ये काढलेलं आहे. पहिले पाटा आणि वरवंट्यावरती पुरण छान असं वाटलं जायचं, परंतु बऱ्याच ठिकाणी तुम्हाला ही जाळी जी आहे ह्या जाळीवरती पुरण वाटलेलं दिसेल. या जाळीवरती थोडीशी ती डाळ शिजवून घेतलेली आहे, ती घ्यायची आणि फुलपात्र किंवा मोठी वाटी त्याच्या साहाय्याने हे पुरण असं बनवून घ्यायचं. पुरण आपलं तयार आहे. थोडंसं थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. पुरणपोळीसाठी लागणारं पुरण तयार आहे, कणिक आपली तयार आहे. चला तर एक लहानसा गोळा घेऊन आपण पुरणपोळ्या बनवायला घेऊया. कणकेचा एक लहानसा गोळा बनवून घ्यायचा आहे. मी तुम्हाला दोन्ही पद्धतीने पुरणपोळी बनवून दाखवणार आहे. ज्यांना सारण भरता येत नाही त्यांनी अशा पद्धतीने पुरीच्या आकाराचा गोळा लाटून घ्यायचा आहे. पुरीच्या आकाराचा झाल्यानंतर त्यामध्ये पुरणाचा थोडासा गोळा घ्यायचा आणि तुम्ही इथे पाहू शकता अशा पद्धतीने सर्व बाजू अशा दुमडून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीनेही तुम्ही पुरणपोळी बनवू शकता. राहिलेला कणकेचा भाग अशा पद्धतीने काढून घ्यायचा आहे. थोडंसं पीठ लावून हलक्या हाताने ही पुरणपोळी आपल्याला लाटायची आहे.
पुरणपोळी सर्व बाजूने एकसारखी लाटली जावी आणि कसं होतं, काही गडबडीत लाटायला गेल्यानंतर एका बाजूने कुठेतरी पुरण साईडला निघतं, असं होऊ नये म्हणून हलक्या हाताने ही पुरणपोळी छान अशी एकसारखी सर्व बाजूने लाटून घ्यायची आहे. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये बनवू शकता, लहान मोठ्या. मी इथे जास्त मोठ्या बनवलेल्या नाहीत. तुम्ही इथे पाहू शकता सर्व बाजूने छान अशी पुरणपोळी लाटून झालेली आहे. गॅसवरती तवाही गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. आपण ही पुरणपोळी छान अशी भाजून घेऊया. तव्यावरती थोडंसं तेल लावलेलं आहे आणि आता आपल्याला ही पुरणपोळी छान अशी दोन्ही बाजूने भाजून घ्यायची. पुरणपोळी म्हटलं की तुम्ही तेल लावू शकता किंवा तूप. पुरणपोळी आणि तूप चवीला अप्रतिम लागतो. पुरणपोळीची बाजू पलटल्यानंतर मी थोडंसं तूप लावलेलं आहे. आपल्याला ही छान अशी खरपूस भाजून घ्यायची आहे. बाजू पलटल्यानंतर तुम्ही पाहू शकता पुरणपोळी छान अशी टम्म फुगलेली आहे. दोन्ही बाजूने पुरणपोळी छान अशी भाजल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. तुम्हाला आणखी एक पुरणपोळी बनवून दाखवणार आहे. मी पहिल्यांदा थोडंसं लाटण्याच्या साहाय्याने पुरीसारखा आकार लाटून सारण भरून दाखवलेलं आहे, परंतु अशा पद्धतीने ही पुरणपोळी बनवा, प्रत्येकाला जमेल अशी सोपी पद्धत आहे. मोदकासाठी आपण ज्या पद्धतीने सारण भरतो त्या पद्धतीने अशा पद्धतीने भरून घ्यायचं आहे. सर्व बाजूने एकसारखं भरून त्याच्या कडा दुमडून घ्यायच्या आहे. जास्तीचं जर कणिक असेल तर ती काढून घ्यायची आहे आणि थोडंसं पीठ लावून आपल्याला हा गोळा छान असा लाटून घ्यायचा आहे. अशा पद्धतीनेही बनवू शकता किंवा सुरुवातीला मी जे ज्या पद्धतीने दाखवलं तशा पद्धतीनेही बनवू शकता. सर्व बाजूने एकसारखी हलक्या हाताने लाटून घेतलेली आहे आणि आपल्याला ही भाजून घ्यायची आहे. थोडंसं तेल किंवा तूप वरून लावून सर्व बाजूने एकसारखी भाजून घ्यायची आहे. पुरणपोळी भाजून तयार आहे. एका प्लेटमध्ये काढून घेतलेले. सर्व पिठाच्या अशा पद्धतीने मी पुरणपोळ्या बनवून घेतलेल्या आहे. तुम्ही इथे पाहू शकता एकदम मऊ लुसलुशीत पुरणपोळी झालेली आहे आणि कडेपर्यंत सारण आपल्याला पुरणपोळी जर पाहिलं तर संपूर्ण पुरणपोळीत कडे कडेपर्यंत पुरण गेलेलं आहे. एकदम मऊ लुसलुशीत आहे, तुम्ही इथे पाहू शकता. एका हातामध्ये माझ्या मोबाईल होता, एका हाताने शूट करत होते, त्यामुळे तुम्हाला मी हे एका हातानेच दाखवत आहे पुरणपोळी. पुरण कसं कडेपर्यंत गेलेलं आहे, एकदम मऊ लुसलुशीत झालेली आहे आणि सर्व बाजूने एकसारखं कडेपर्यंत पुरण पसरलेलं आहे, तुम्ही ते पाहू शकता. अशा पद्धतीने या सणाला म्हणजेच उद्याच्या होळीच्या सणाला अशी पुरणपोळी नक्की बनवून बघा. सर्वांना ज्यांना जमत नाही त्यांनाही पुरणपोळ्या जमतील, नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. ही सोप्या पद्धतीने बनवलेली पुरणपोळी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा.